आजही भारतीय संस्कृतीमध्ये काही महिला, वृद्ध महिला मुलांवरील वाईट नजर दूर करण्यासाठी आधीपासून अवलंबलेल्या पद्धतीचा अवलंब करतात. आता हे कितपत योग्य आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजेल. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. असे म्हणताना तुम्ही ऐकले असेल की मूल आजारी असेल किंवा अस्वस्थ असेल तर त्याचे कारण दिसू शकते, त्यामुळे घरातील ज्येष्ठ मंडळी औषधापूर्वी नजर काढण्याचा आधार घेतात. विज्ञानावर आपला कितीही विश्वास असला तरी धर्मग्रंथात लिहिलेल्या गोष्टी पूर्णपणे नाकारता येणार नाहीत. या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की वृद्ध महिला मुलासोबत बसलेली दिसत आहे. ही क्लिप पाहिल्यावर असे वाटते की ती वृद्ध महिला मुलाची आजी आहे. मूल त्याच्याकडे येताच ती स्वयंपाक थांबवते आणि त्याची नजर काढायला सुरुवात करते. आता नजर काढणं चूक की बरोबर हा वेगळा विषय आहे आणि आजीचं प्रेम हा वेगळा विषय आहे. जरी विज्ञान अशा गोष्टीवर विश्वास ठेव ठेवत नसेल तरी आजीच्या प्रेमापुढे तो मुलगा नक्कीच नीट होईल अशा अनेक नेटकऱ्यांच्या कमेंट्स आलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा गोड व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.